हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर हा माझा फर्स्ट vlog आहे. तर आज आम्ही जाणार आहेत फिश मार्केटला उल्हासनगरमध्ये. तर चला भेटूया उल्हासनगरमध्ये जाताना कोणती कोणती मच्छी आहे ते तुम्हाला दाखवते पुढे. Bye bye. आम्ही चाललोय मानेरा गावातून शॉर्टकटमधून चाललो आहे. इथून फक्त 10 मिनटं लागतील आम्हाला जायला. चला मग भेटूया पुढे. बाबू इकडे बघ, बाबू बाबू ऐका. तुला पाहिजे ना?
चालूच होती ना.
तार आहे. बाबूला दाखवा.
बाबू हे बघ काय.
तर आम्ही आत्ता चालूत घरी. आम्हाला काही शूटिंग करायला भेटला नाही पावसामुळे, बाबू पण होता त्यामुळे. आता घरी पोचलो, तुम्हाला दाखवते. आम्हाला काही मच्छी काही भेटली नाही, जी पाहिजे होती ती मच्छी भेटलीच नाही, त्यामुळे आम्ही मटण आणला. दाखवते तुम्हाला मग आम्ही काय काय करतो मटणचं. आणलं मटण. जी मच्छी पाहिजे होती थंड ती आम्हाला भेटलीच नाही, नुसती कोळंबी होती, दुसरं बाकी काहीच मच्छी नव्हती. मग आता हे बनवत आहेत मटण. राईस तर झालं, जेवण झालेलं आहे. मटणाचा रस्सा, मिरगुंडी, कांदा, लिंबू आणि हा आमचा बाबू तो जेवायला मदत करणार आहे आता आम्हाला ना सोनू.
ये ये इकडे ये, आपण इथे बसायचा, इथे बसायचा. हे बघ इथे आपण खाऊ ना अशा. तुला काय पाहिजे?
हे बाबाने तू जेव, बाबाने तू जेव, बाबाने तू पापड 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 कोणाला पाहिजे?
तुला काय पाहिजे? मी हे बघ मिरगुटी, मिरगुटी. हा
कुठे चालली तू? जेवते ना?
जेवतो ना तू? चल इथे बस, इथे बस, इथे बसा, इथे बसा
अजून एक पापड, अजून एक पापड, अजून एक पापड.
ना. मागे मागे.
हा बघ, हा बघ. घ्या अशा.
बघा आमचं बाबू कसं पापड खातोय.
खा.
काय खातोय बाबू तू सांग, काय खातोय? मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. गुड नाईट, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.